होता त्यांना आम्हाला लोक ओळखायचे, सगळीकडे यांचे दौरे व्हायचे. त्यावेळेस मला मध्यवर्ती शासनाने प्रगती मैदानाचं जेव्हा उद्घाटन झालं त्यावेळेस आम्हाला बक्षीस मिळालं आणि महाराष्ट्र टाइम्सने त्यावेळेस आमचं सगळ्या वर्तमानपत्रांनी कौतुक केलं वगैरे वगैरे सगळं ते. पण हे सगळं त्यांना पाहवल्या जात नव्हतं. आणि यांच्याजवळच्या गाड्या कशा काढायच्या, यांच्याजवळचा यांचा अधिकार कसा कमी करायचा या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला. आणि त्यात जेव्हा जे मूळ अधिकारी होते त्यांच्याऐवजी डेप्युटेशनवर आलेले शासनाचे अधिकारी त्यांनी एक ग्रुप बनवला आणि त्या ग्रुपने आम्हाला मूळ अधिकाऱ्यांना बदनाम करून यांनी एवढा भ्रष्टाचार केला, अमकं केलं, तमकं केलं, अशा खोट्या बातम्या उठवल्या. वृत्तपत्राने 1986मध्ये त्या बातम्या छापल्या. पण जेव्हा आम्ही त्यांना माहिती दिली की बाबा हे असं असं आहे, मग त्यावेळेस सगळे पत्रकार मात्र आमच्यासोबत आले आणि त्यांनी त्यांच्यासोबत मी ती केस लढली. मग ती केस टाकल्यानंतर काय झालं की जेव्हा वृत्तपत्रात माहिती आली मग त्याची चौकशी सुरू झाली. चौकशी सुरू झाल्यावर जे लोक त्यात दोषी होते, जे सरकारी अधिकारी, त्यांना घरी बसवलं. त्यांना घरी बसवलं, हे सगळं ठीक झालं. पण आमचं काय, म्हणजे ज्यांना आमच्यावर आरोप लावले होते आणि आम्हाला नोकरीतून काढलं होतं, तर आमचं काय, आम्हाला रिइन्स्टेट केलं नाही. त्यात मुंबईचा एक डेपो मॅनेजर होता डगावकर म्हणून, हा पोस्ट ग्रॅज्युएट असलेला माणूस, याला सुद्धा काढलं. याला काढल्यानंतर याचं लग्न ठरलं होतं. लग्न ठरल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस नोकरीतून गेला आणि सगळीकडे बदनामी झाली तर जीवन कसं जगणार, हा वेड्यासारखा. मग हळूहळू त्याला सोबत आणून, म्हणजे अजूनही त्याला काही असं फार बोलता येत नाही किंवा समजत नाही, पोस्ट ग्रॅज्युएट झालेला आहे. सांगायचं तर हे कांबे वकील म्हणून आहे, अनिल कांबे, यांनी आम्हाला साथ दिली. कारण मी आणि हे वकील आम्ही सगळ्या केसेस लढलो आणि मानहानीचा दावा टाकला, मानहानीचा दावा जिंकलो. महामंडळाने मुद्दाम आमच्यावर दोन खोटे दावे टाकले होते की यांनी 17 लाखाचा भ्रष्टाचार केला, त्याच्यातही आम्ही चॅलेंज केलं. त्यांना सांगितलं की तुम्ही सिद्ध करा. न्यायालयाने सांगितलं तुम्ही सिद्ध करा, पण ते सिद्ध करू शकले नाही, नाही ऑडिट करू शकले नाही, काही करू शकले. उलट म्हणजे तुम्ही खोट्या या बातम्या कशा दिल्या, त्याच्याबद्दल मानहानीचा दावा तोही आम्ही जिंकलो. आता हे सगळे कागदपत्र आम्ही आणलेले आहेत, म्हणजे दाव्याचे निकाल आणलेले आहेत, नंतर ब्रीफ आणलेले आहे आणि ते याच्यासाठी आणले. त्यावेळेस मला सगळ्यांनी जी मदत केली, लोकमतनी मदत केली, तुमच्या लोकसत्तेने मदत केली, ब्लिट्सनी मदत केली, ते सगळे सगळे कागद आमच्याजवळ आहे, सगळ्या वर्तमानपत्रात.
त्यावेळेस गणेश शिरोळे म्हणून होते, त्यांनी ते नागपूर पत्रिकेत होते, सगळ्यांनी आम्हाला मदत केली. आणि जरी हे लोक विसरले असतात, कारण विसरल्याचा बेनिफिट असतो की एखादी गोष्ट विसरली तर त्याला परत करून कसं करायचं म्हणून एक कायदा आहे की लोकांना विसरू द्यायचं, त्याची स्मृती द्यायची नाही. 40 वर्ष या गोष्टीला झाले. लोक जरी विसरले असतील तरी ज्या जखमा आमच्या मनावर झाल्या, मी तर त्यावेळेस प्राध्यापक होतो, मी LLB झालो होतो, मी वकिली केली, नंतर मी बुटीबोरी इंडस्ट्रीज असोसिएशन आणले, बुटीबोरीचा प्रोजेक्ट आणला. त्यावेळेस विलासराव देशमुख होते, सगळं आम्ही मोहीम उभारली, मॅग्नम फाउंडेशनचं कामं केले, असे पुष्कळ असे कामं केले. जवळजवळ आम्ही वेगवेगळ्या 11 संस्थांचा मी अध्यक्ष होतो. पण जे लोक अतिशय गरीब होते किंवा ज्या लोकांमध्ये डेअरिंग नव्हतं त्यांचं, त्याच्यापैकी हा एक उदाहरण आहे दगावकर, दिलीप दगावकर म्हणून आहे. अजून दुसरे आमचे कर्मचारी महाराष्ट्रात इकडे तिकडे त्यांना म्हणजे दर 15 दिवसांनी एक महिन्याने त्यांच्या बदल्या केल्या, मुंबई आपल्या नागपूरवरून मुंबईला, मुंबई सोलापूर, असं करत करत त्या मूळ कर्मचाऱ्यांना जितकं हॅरॅस करता येईल ते केलं. त्याचा परिणाम असा झाला की आमचे जे 3500 विक्रेते त्यावेळेस होते, सगळे विकायचे इच्छा होता, म्हणजे महाराष्ट्राच्या पूर्ण हातमागाचा माल ते विकायचे पूर्ण देशात. पण पुढे काय झालं की जेव्हा त्यांनी हे वर्तमानपत्र सगळं यायला लागलं, नॅशनल लेवलवर यायला लागलं, तेव्हा त्यांना वाटलं की पोलिसांची आमच्या मागे भानगड नको, म्हणून त्यांनी सगळ्यांनी संबंध तोडले. संबंध तोडल्यामुळं काय झालं की जे इथे जवळजवळ 20,000 हातमागाचे लोक काम करत होते, त्याच्यापैकी जवळजवळ 5,000 लोक हे होते आणि बाकीचे अँसिलरीचे कामं करायचे. ते धंदेच बंद झाले. धंदे बंद झाले, त्याच्यामुळे नंतर काय करायचं, कोणी बाहेर गेले, कोणी सावजी हॉटेल लावले, अशा रीतीने तो पूर्ण धंदा महाराष्ट्राचा या शासकीय अधिकाऱ्यांनी त्याचं वाटोळ केलं, सत्यानाश केला. याबद्दल न्यायालयाने सुद्धा त्यांच्यावर ताशेरे उडवले की बाबा तुमचं यांचा संबंध नसताना, काही न झालं असताना हे काय केलं, ते आपल्याजवळ जजमेंटच्या कॉप्या घेऊन झाल्या, हो, घेऊन झाले. ते का केलं, असे ताशेरे ओढले. नाही, जजमेंटच्या कॉप्या असं द्यायचे तर, आणि ज्या मानहानी केली सुरेश ढेरेची, म्हणजे माझी मानहानी केली, लोकांची मानहानी केली, त्याच्याबद्दल सुद्धा कोर्टाने सांगितलं की यांची तुम्ही मानहानी केली. पण हे सगळे जरी कोर्टाचे निकाल 40 वर्षाच्या नंतर लागले, पण ज्या लोकांच्या नोकऱ्या गेल्या किंवा ज्यांचं जीवन गेलं त्यांचं काय?
तर ही जी महामंडळाकडे शासकीय अधिकाऱ्यांची ओढ असते की बाबा त्यांचं बेनिफिट आम्हाला मिळालं पाहिजे आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना त्यांनी जो त्रास देतात, सर्व बहुतेक महामंडळामध्ये असं आहे, पण या हातमाग महामंडळामध्ये जास्त आहे. तेव्हा ही बाब मी आपल्यासमोर आणण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतली. तर या संबंधात ही घटना जी झाली आहे, म्हणजे तारीखवर सांगायचं म्हणजे 1971 साली महामंडळाची स्थापना झाली. दोन महामंडळ होते, यंत्रमाग महामंडळ मुंबईला स्थापन केलं, हातमाग महामंडळ नागपूरला स्थापन केलं. पण याचं कार्यक्षेत्र पूर्ण भारतात होतं, आपल्या देशात होतं विक्रीसाठी, आणि उत्पादनासाठी मात्र महाराष्ट्रात. आम्ही कन्याकुमारीपासून तर अनंतनागपर्यंत सगळ्या सगळ्या ठिकाणी या नागपूर आणि कोल्हापूर, येवला, पैठण वगैरे हे जे वस्त्र उत्पन्न होत होते त्याची सगळी विक्री करण्याची जबाबदारी माझी होती. तुमचे विक्रेते अपॉइंट करणं, त्यांच्याकडून कामं करून घेणं, प्रत्यक्ष हिशोबाशी किंवा हँड डिलिव्हरीशी तर आमचा संबंध नव्हता, पण जे सॅम्पल दाखवायचे, याच्यामध्ये कारागिरी कशी आहे, मीटिंग घ्यायच्या, प्रेस कॉन्फरन्स घ्यायच्या, वेगवेगळे स्टॉल लावायचे, प्रदर्शनं लावायचे, या सगळे कामं आम्ही त्यावेळेस करत होतो. असं करत जवळजवळ हे सगळं 1986पर्यंत बरोबर चाललं. पण जेव्हा लोकांचं हे लक्ष गेलं की या महामंडळाचा आपल्याला फायदा मिळू शकतो, कारण याच्यात महत्त्वाची गोष्ट होती सूत खरेदीचा फायदा, सूत आणि रंग रसायन, करोडो रुपयाचं सूत आणि रंग रसायन लागायचं आणि त्याची जी परचेस पॉवर होती ती सगळी शासकीय अधिकाऱ्यांनी आपल्याकडे. मग ज्याला कचरा सूत विकायचं होतं ते काय करायचे की एकाच रंगाचं सूत जे कमी दर्जाचं ते विकायचे, यांना विकत द्यायचे, त्याचं प्रॉडक्ट खराब व्हायचं. आम्ही त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेत होतो की बाबा हे तुम्ही जे करताय बरोबर नाही. मग त्यांना वाटलं की हे यांचा आपल्याला त्रास होतो, त्रास होतो म्हटल्याबरोबर या लोकांनी आमच्या कट कारस्थानं केले मूळ लोकांनी. मूळ लोक जवळ त्यावेळेस 1200 लोक होते. 1200 लोकांमध्ये मूळ लोक होते आणि बाकीचे मग ते डेप्युटेशन. 1200 लोक जे कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांना ही देशोधडी लोक. त्याच्यापैकी हे एक उदाहरण महत्त्वाचं आहे, हे जगावकरचं नाव याच्यासाठी घेतो की यांना टार्गेट बनवलं होतं. मुंबईला कोणते नागपूरचे ऑफिसर गेले की याला रिसेप्शनला जावं लागत होतं, जे काही खर्च करायचा तो खर्च करावा लागत होता. आणि नंतर जर यांनी त्यांना पण नाकारलं तर ते याच्यावर बदला घ्यायचा. त्यावेळेस जेव्हा नोकरीतून काढलं तेव्हापासून त्याला वेड्यासारखं सतवलं. आजही याची अतिशय हलाखीची परिस्थिती, केव्हा तो मरेल काही सांगता येत.
भोले साहेब, आरोप काय लावलं होतं तुमच्यावर?
आमच्यावर असे आरोप लावले होते साहेब की आम्ही भ्रष्टाचार केला, आम्ही पैसे खाल्ले. तर आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही हे जर पैसे खाल्ले, भ्रष्टाचार केला, तर आमच्यावर काय म्हणजे आमच्या हातात काय होतं, पैसा होता का, आम्हाला पैसा घेता येत होता का? तर आम्ही मार्केटिंगचे लोक, कारण तुमच्या जो यांचे 11 डिपार्टमेंट होते, अकाउंट डिपार्टमेंट वेगळं होतं, ऑडिट डिपार्टमेंट वेगळं होतं, आणखी म्हणजे तुमचं इमिजिएट ऑडिट, फ्लाईंग स्क्वॉड वेगळे होते, असे वेगवेगळे 11 डिपार्टमेंट आणि या सगळ्यावर शासनाचे अधिकारी. आमच्या हातात कोणत्याही प्रकारच्या डॉक्युमेंट करणं किंवा बिल घेणं किंवा पैसा घेणं बँकेत, ह्या कोणतेही अधिकार आम्हाला
किती किती लोकांवर आरोप झाले होते?
जी
किती लोकांवर आरोप केले लागले होते?
यांनी बहुतेकाच्या सगळ्यावरच केले होते.
तुमच्यासोबत किती लोक?
म्हणजे महामंडळाच्या जवळजवळ आता प्रत्येक जवळजवळ त्यावेळेस काहीतरी 150-200 डेपो होते, प्रत्येकावर आरोप, प्रत्येकावर आरोप. आणि यांचं जे होतं फ्लाईंग स्क्वॉड, म्हणजे यांचे ऑडिट व्हायचं, दर महिन्याला वेगवेगळं ऑडिट व्हायचं फ्लाईंग स्क्वॉडचं. सगळे अकाउंट जे होते ते अकाउंट म्हणजे यांनी जी काही विक्री करायची ती बँकेत भरावं लागायची आणि पगाराची रक्कम वेगळी पाठवल्या जाते. त्याच्यामुळे इव्हन पैशाचा सुद्धा यांच्याशी काही संबंध नव्हता. प्रत्येक डेपोमध्ये इन्चार्ज वेगळा होता, प्रत्येक डेपोमध्ये इन्चार्जच्या शिवाय ऑडिटर वेगळा होता, अकाउंटंट वेगळा होता, कोणाचंही कोणाचं हे नव्हतं. आणि हे सगळं जेव्हा सिद्ध झालं की बाबा हे का लावले आरोप, मग त्यावेळेस ज्या माणसाने आरोप लावले त्यांना नोकरीतून काढून टाकलं शासनाने, ताबडतोबच काढलं. पण त्यांना काढल्याबद्दल म्हणजे जे काही झालं त्यांनी केलं, पण आम्हाला जे त्यावेळेस डॅमेज केलं, म्हणजे आमचे लाईफ जे डॅमेज झाले, तो महत्त्वाचा प्रश्न.
म्हणजे आरोप लावल्यानंतर तुम्हाला नोकरीवरून काढण्यात आलं होतं.
त्यांना हां, आम्ही काय केलं की त्या म्हणजे प्रश्न असा, त्यांनी आम्हाला सांगितलं, जे मूळ अधिकारी होते त्यांना सांगितलं we have lost the confidence.
पण आता कोर्टाच्या काय
आम्ही सांगितलं आम्ही काही मिनिस्टर नाही, आमच्यावर लॉस कॉन्फिडन्सचा काही प्रश्न नाही, जर तुम्हाला काही डॉक्युमेंट एव्हिडन्स असेल तर सांगा. मी स्वतः लगेच कोर्टात गेलो त्या, म्हणजे ही 4 डिसेंबर 1986ची गोष्ट आहे. मी त्यावेळेस जयपूरच्या दौऱ्यावरून आलो होतो. जयपूरच्या शासनाशी मी कॉन्ट्रॅक्ट केला होता की बाबा त्या तुम्हाला लागणारं जितकं काही ऑफिसला लागणारं वस्त्र आहे जे तुमच्या इथे होत नाही जयपूरला, राजस्थानला, ते तुम्ही आमच्याकडून घ्या. तो कॉन्ट्रॅक्ट करून मी आलो.
कॉन्ट्रॅक्टवरून आल्यानंतर ज्या दिवशी मी आलो राजस्थानमधून, त्याच दिवशी यांनी संध्याकाळी मला बोलावलं की तुम्ही ताबडतोब या. त्यावेळेस IAS officer होते सुमित मणी, म्हणे Mister Dhole, we have got a bad news for you. म्हटलं सांगा सर काय बॅड न्यूज. म्हणजे either you resign or we will terminate your service. म्हटलं I am not going to resign, कारण मला तुम्ही सांगा मी कशासाठी रिझाईन करायचं. मी लगेच दुसऱ्या दिवशी कोर्टात गेलो, हायकोर्टात गेलो, हायकोर्टाने स्टे दिला. हायकोर्टाने स्टे दिल्यानंतर जानेवारी 14, 1987 त्या दिवशी हिअरिंग ठेवली. मग हिअरिंग ठेवल्यानंतर म्हणजे हिअरिंगच्या आधी म्हणजे 13 जानेवारी 1987 रोजी एक सलीम खान नावाचे ट्रेझरी ऑफिसर, त्यांनी आमच्या विरुद्ध की यांनी असं असं भ्रष्टाचार केला अशा न्यूज दिल्या, पहिले न्यूज दिल्या, नंतर वर्तमान, नंतर पोलीस तक्रार केली. मग आम्ही त्या सगळ्या गोष्टी कोर्टाच्या समोर आणल्या आणि कोर्टाच्या समोर आणल्यानंतर कोर्टाने सांगितलं की बाबा तुम्ही प्रेसमध्ये गेले आहे, तुम्ही यांच्यावर आधी ते सिद्ध करायचं, तुम्ही ऑडिट करायला पाहिजे होतं. पण यांनी ऑडिट जेव्हा करायची ऑर्डर दिली व्यवस्थापनानं तेव्हा मग ते करू शकले नाही. न करू शकल्यामुळं झालं त्यांना शासनाने काढून टाकलं नोकरीतून. आणि मग तरी पण केसेस निघाल्या नाही आणि आम्हाला त्या केसेस लढवायच्या होत्या, कारण आम्हाला सिद्ध करायचं.
कधी काढलं नोकरीतनं? त्या अधिकाऱ्यांना नोकरीतून कधी काढलं?
जी
त्या अधिकाऱ्यांना नोकरीतून कधी कमी केलं त्यांना?
कोणा आम्हाला त्यांना लगेच 6 महिन्यात केलं.
त्याच्यानंतर 39 वर्ष का बरं लागले हे सगळे खटले निपटायला?
हां बरोबर. त्याच्यात काय झालं की ते म्हणजे ज्यांनी आरोप केले होते ते लोक कोर्टासमोर यायला पाहिजे ना, ते कोर्टासमोर येतच नव्हते, पळून जात होते.
हा.
मग शेवटी कोर्टाने त्यांना ऑर्डर दिल्या की तुम्हाला आम्ही नॉन बेलेबल वॉरंटने आणू, तेव्हा ते आले. मग आल्यानंतर मग खटले सुरू झाले, कारण मी आणि स्वतः
ढोले साहेब, तुम्ही लेटेस्ट कॉज ऑफ ॲक्शन काही सांगितलेली नाही आहे. तुमचं जे आहे एक जजमेंट आहे 2018चं, दुसरं जजमेंट आहे नोव्हेंबर 2025 आणि तिसरं जजमेंट आहे जून 2025.
हां
आता काय आहे?
नाही, आता आम्ही आता या हे जे सगळं झालं म्हणजे
नाही, तुम्ही हे जुन्या जजमेंटच्या आधारावर ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन राहिले का?
2025चं जे जजमेंट आहे 3 जूनचं, ते महत्त्वाचं जजमेंट आहे, कारण त्याच्या
जून 2025चं आहे, आता 2026 चालू आहे.
हां ते आताच आहे. हां जून 2025चं आहे,
आजची तारीख आहे 17 फेब्रुवारी 2026. तुमचं जजमेंट आहे जून 2025.
कारण ते कारण जून 25च्या याच्यासाठी आता 26 चालू आहे, कारण आम्हाला 6 महिने वाट पाहावी लागते. समजा तुम्हाला म्हणजे कोणाला अपील करायचं असलं, काही करायचं तर 6 महिने वाट.
तुम्ही तेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकले असते ना का जजमेंट उद्या लागला आहे?
नाही नाही, जजमेंट बरोबर आहे, पण आम्हाला काय आहे की 6 महिने वाट
मग शासन गेलं नाही का या जजमेंटच्या विरोधात?
नाही, आम्ही वाट पाहिली. कारण काय आहे की एक वेळा म्हणजे कोर्ट कमिटीत असल्यानंतर आम्हाला परत हे करता येत नाही, म्हणजे योग्य नाही करता येते सगळं, म्हणून आम्ही 6 महिने वाट पाहिली. आता त्याच्या ज्या ज्या लोकांनी खोट्या खोट्या गोष्टी रचल्या तरी ती नोकरी
जजमेंट फायनल झाली का मग?
झालं. 3 जूनचं जजमेंट पास फायनल झालं. आणि त्याच्यानंतर त्यांनी जे अपील नाही नाही, मानहानीचा दावा केला, ते सुद्धा फायनल झालं.
अपील नाही केलं? अपील नाही केलं गव्हर्नमेंट?
मी मानहानीचा दावा जिंकला. त्याच्यात ठीक आहे, नॉमिनल पैसा त्यांनी दिला असेल, काही वाद नाही, पण हे अशा रीतीने झालं.
किती लाखांचा मागणा पैसा ऑर्डर होता?
कारण आम्ही 50 लाख मागितले होते, त्यांनी 1.5 लाखाचं दिलं फक्त.
1.5 लाखांचा.
अरे वा.
हां, पण त्याच्यात एक कुमारवली आम्ही जिंकलो.
50 लाख नाही, 1.5 लाख दिले.
पर हेड 1.5 लाख आहे की एकत्रित 1.5 लाख आहे?
नाही, आता ते तर म्हणजे प्रत्येकाने वेगवेगळ्या केसेस केल्या, तर ते आता त्याच्यावर आम्ही म्हणजे काय होते, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी माझी प्रॅक्टिस मुंबईला आहे, नागपूरला आहे, पण आम्ही जसे जसे आमच्या केसेस असतात तसे, त्याच्यामुळं आम्ही तो अपील करायचं नाही करायचं ते या पैशाचं ते आता आम्ही ठरवू म्हणजे काय करायचं. पण एक गोष्ट आहे की ज्या लोकांनी खोट्या साक्षी दिल्या त्यांच्यावर मात्र कारवाई सुरू.
मी ज्याला नॉन ॲप्लिकेट केला होता तीन लोकांना, ते आता आहे का सध्या?
सध्या त्याच्यापैकी एक जण आहे, स्थानक आहे.
ठीक आहे.
काही प्रश्न असेल तर तुम्ही सांगा. Thank you.
सांगण्यासाठी आले.
39 वर्ष खटला चालला, भेटले.
1.5 लाख रुपये भेटले.
2.5 लाख.
हो, दीड दीड दीड.
दीड 1.50.
1.5 लाख भेटले म्हणे.